अंबपवाडी आणि कासारवाडी येथे राजूबाबा आवळे यांची जनआशीर्वाद यात्रा. काँग्रेसचे उमेदवार राजूबाबा आवळे यांच्या जनआशीर्वाद पदयात्रेचे गावकऱ्यांनी उत्साहात स्वागत करत पाठिंबा दर्शवला. तसेच गावकऱ्यांनी बैलगाडीतून मिरवणूक काढली. जीवाभावाच्या सहकार्यांनी गावात येताच खांद्यावर घेत स्वागत केलं. गावकरी आणि सहकाऱ्यांच्या प्रेमाने अक्षरशः राजूबाबा भारावून गेले.
आतापर्यंत तुम्ही सगळ्यांनी भरपूर साथ आणि पाठिंबा दिलेला आहे. तुमची सर्वांची साथ अशी सोबत असू द्या. तसेच येणाऱ्या 20 तारखेला मला प्रचंड मतांनी निवडून देऊन तुमची सर्वांची पुन्हा एकदा सेवा करण्याची संधी द्या, असं आवाहन राजूबाबा आवळे यांनी केलं. जन आशीर्वाद यात्रेला नागरिकांचा भेटणारा प्रतिसाद उत्साह वाढवणारा होता. महानकार्य न्यूजसाठी संतोष पाटील, अंबपवाडी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.